Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी चिकन बिर्याणी बनवणार आहोत. आज आपण एक किलो प्रमाणामध्ये ही चिकन बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही चिकन बिर्याणी अगदी सोपी, सुटसुटीत आणि मोकळी होण्यासाठी काय करायचं हे सर्व टिप्स आणि ट्रिक्स आपण बघणार आहोत. चला तर पटकन आपण ही चिकन बिर्याणी कशी बनवायची ते बघूयात. चला तर सुरुवात करूया. इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. त्याचे अशा प्रकारे मीडियम साईजचे काप घेतलेले आहेत. या ठिकाणी एक किलो बिर्याणी बनवण्यासाठी आपण सातशे पन्नास ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. या ग्लासने मोजल्यानंतर तसे तीन ग्लास भरतात. सर्वात आधी चिकन शिजवण्यासाठी आपण इथे चार ते पाच लसणाच्या कांड्या सोलून घेतलेल्या आहेत व त्यासोबतच तीन ते चार इंच अद्रक आपण इथे घेतलेला आहे. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून त्याची आपण अशी फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. यामुळे अद्रक व लसूण व्यवस्थित बारीक होते. आपण इथे तीन ग्लास बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्याच ग्लासाने इथे मी पाच ग्लास पाणी मोजून घेतलेले आहे. या पाच ग्लास पाण्यामध्ये आपण चिकनही शिजवणार आहोत व त्यासोबतच भातसुद्धा शिजवणार आहोत. हे पाणी आपण गॅसवर गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे कुकरमध्ये चार ते पाच वगळी तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहोत. अद्रक लसणाची पेस्ट व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. हा कांदा देखील आपण तीन ते चार मिनिटं व्यवस्थित परतून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये एक टेबलस्पून हळद घालायची आहे. हळद व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेले चिकनचे पीस घालणार आहोत. हे सर्व आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. आपण जे पाच ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं त्यातलंच पाणी आपण यामध्ये घालत आहोत. चिकनचे पीस पाण्यामध्ये पूर्णपणे बुडतील एवढं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मीठ घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण कुकरला झाकण लावून हाय फ्लेमवर आठ शिट्ट्या घेणार आहोत. चिकन शिजण्यासाठी कुकरला जे शिट्ट्या घेतो त्या वेगवेगळ्या कुकरनुसार व्हॅरी होऊ शकतात. शिट्ट्या घेतल्यानंतर इथे कुकर थंड झाले आहे. आता आपण कुकर खोलून बघूयात. चिकन अगदी व्यवस्थित शिजले आहे व कलरही छान आलेला आहे अगदी. आता आपण झाऱ्याने यातले सर्व चिकनचे पीस एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. चिकनचे पीस काढल्यानंतर खाली जे पाणी उरते त्यामध्येच आपण राईस शिजवणार आहोत. यामधले सर्व चिकनचे पीस काढून झालेले आहेत. आता आपण जे पाच ग्लास पाणी घेतलं होतं त्यातलं जे उरलेलं पातेल्यामध्ये पाणी आहे ते सुद्धा आपण या पाण्यामध्ये ओतून घेणार आहोत.
आता पुन्हा आपण यामध्ये हाफ टेबलस्पून मीठ ॲड करणार आहोत. या पाण्याला छान उकळ आल्यानंतर आपण यामध्ये दालचिनी घालणार आहोत व त्यासोबतच काही तेजपत्ता यामध्ये ॲड करणार आहोत. बिर्याणीला छान फ्लेवर यावा यासाठी इथे मी बटर ॲड करत आहे. आता आपण यामध्ये तांदूळ ॲड करूयात. तांदूळ मी एकदा पाण्याने धुवून घेतले आहेत. इथे मी तांदूळ अजिबात भिजवलेले नाही. सर्व तांदूळ ॲड केल्यानंतर आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. हा तांदूळ आपण कुकरला शिट्टी न लावता शिजवणार आहोत, त्यामुळे तो मोकळा होईल. मीडियम टू हाय फ्लेमवर आपण हा तांदूळ पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित शिजू देणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित शिजल्यानंतर आपण झाकण खोलून बघूयात. मला अजून थोडीशी कसर वाटते तांदळामध्ये, त्यामुळे पाच मिनिटं अजून मी झाकण लावून ठेवणार आहे. पाच मिनिटे अजून शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता भात अतिशय छान शिजला आहे व मोकळासुद्धा झालेला आहे. आणि हा तांदूळ अगदी वरवर शिजलेला नसून खालपर्यंत व्यवस्थित शिजला आहे व चिकटसुद्धा नाही आहे. तुम्हाला मी काढून दाखवते खालचा भात. तुम्ही बघू शकता सर्व बाजूने व्यवस्थित मोकळा झालेला आहे. आता आपण चिकन मसाला कसा बनवायचा ते बघूयात. कढईमध्ये तीन ते चार वगळी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण यामध्ये दोन मोठे उभे कापलेले कांदे घालणार आहोत. हे कांदे व्यवस्थित परतून आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. पाच ते सात मिनटं हाय फ्लेमवर परतल्यानंतर अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलरचे हे कांदे झालेले आहेत. आपण हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये काजू घालणार आहोत. प्रत्येक काजूचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. काजू व्यवस्थित गोल्डन झाल्यानंतर आपण यामध्ये सात ते आठ मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. कांदा आपण दहा ते पंधरा मिनटं अगदी व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा परतताना आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवणार आहोत. कांदा आता व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे मी हाफ टेबलस्पून हळद घातलेली आहे. टू टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च आपण इथे घालणार आहोत, त्यामुळे छान कलर येतो. यानंतर तिखटपणासाठी इथे मी घरगुती लाल मिर्च घातलेली आहे दोन टेबलस्पून. आता आपण यामध्ये एक ते दोन टेबलस्पून धना पावडर घालूया. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक ते दोन मिनटं आपण मसाले व्यवस्थित परतून घेणार आहोत. यासोबत आपण दोन टेबलस्पून चिकन बिर्याणी मसाला घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले परतून झाल्यानंतर आपण यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत.
टोमॅटोसुद्धा एक दोन मिनटं परतल्यानंतर आपण यामध्ये एक वाटी दही घालणार आहोत. दही खूप जास्त आंबट नाही आहे. सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये चिकनचे पीस घालून घेणार आहोत. यामध्ये आपण हाफ टेबलस्पून मीठ घालायचं आहे, कारण चिकन शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. मसाला व चिकन अगदी व्यवस्थित एकत्र करायचं आहे. आता यावर आपण पाच मिनिटे झाकण ठेवून लो फ्लेमवर व्यवस्थित शिजू देणार आहोत. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता सर्व मसाले व चिकन अगदी व्यवस्थित एकत्र झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपला चिकन मसाला अगदी रेडी आहे. तुम्ही याचा कलर व टेक्स्चर बघू शकता आणि फ्लेवरसुद्धा अगदी कमाल झालेले आहेत. यावर छान अशी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण चिकन बिर्याणीला दम देण्यासाठी इथे मोठे पातेले घेतलेले आहे. हे पातेले डायरेक्ट बर्नरवर न ठेवता आपण बर्नरवर आधी तवा ठेवलेला आहे व त्यावर हे पातेले ठेवलेले आहे. यामध्ये आपण दोन टेबलस्पून तूप घालणार आहोत. यावेळी मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. तूप वितळल्यानंतर आपण पातेल्याच्या तळाशी सर्व व्यवस्थितपणे पसरवून घेणार आहोत. यानंतर आपण शिजवलेला जो भात आहे त्याचे तीन भाग करून पहिला भाग आपण पातेल्याच्या तळाशी घालणार आहोत. अशा प्रकारे सर्वत्र व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. यानंतर एक किलो शिजवलेल्या चिकनपैकी अर्धा किलो चिकन मी या लेअरवर घालून घेत आहे. अशा प्रकारे बनवलेला चिकन मसाला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आता भाताच्या तीन भागांपैकी दुसरा भाग आपण या लेअरवर घालून घेणार आहोत. अशा प्रकारे पसरवून घेतल्यानंतर उरलेले अर्धा किलो चिकन मी या लेअरवर घालून घेत आहे. आणि यानंतर सर्वात शेवटी आपण पुन्हा एकदा भाताची लेअर घालणार आहोत. भाताची लेअर व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर आपण यावर छान असा फ्रेश पुदिना घालणार आहोत. यानंतर आपण यावर छान अशी तुपाची धार सोडायची आहे. तूप घातल्यामुळे बिर्याणीला छान दम बसतो. आता आपण यामध्ये केसर घातलेलं दूध घालणार आहोत. त्यासाठी मी दुधामध्ये थोडंसं केसर घालून ठेवलं होतं. व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून हे केसर दूध आपण यावर घालून घेतलेलं आहे. आपण उभा कापलेला जो कांदा परतवून ठेवला होता तो इथे आपण गार्निशिंगसाठी घालणार आहोत. यावर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. यावर मी अशा प्रकारे मोठं झाकण घातलेलं आहे, ज्यामुळे स्टीम अजिबात बाहेर जाणार नाही. चिकन बिर्याणीला छान दम बसण्यासाठी आपण अशा प्रकारे पंधरा ते वीस मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवर गॅस चालू ठेवणार आहोत. आता आपण झाकण काढून बघूयात. चिकन बिर्याणीला अगदी मस्त दम बसला आहे आणि अगदी रसरशीत सुद्धा झालेली आहे. आपण आता चिकन बिर्याणी गरमागरम सर्व करूया. कलर आणि टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आलेला आहे.
अशी गरमागरम चिकन बिर्याणी खायला असेल तर क्या बात है. चिकन बिर्याणीसोबत छान अशी आंबटगोड कोशिंबीर अगदी मस्त लागते. तुम्हाला जर ही चिकन बिर्याणी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अन्नपूर्णे सदापूर्णे दीप्स किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.